नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या हत्येनं महाराष्ट्राचे राजकारण चोहोबाजूनी ढवळून निघालं. यात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडसह एकूण नऊ जगा जणांवर मोकोका लावण्यात आला. पण कराडचं मुंडे कनेक्शन धागा पकडून भाजप आमदार सुरेश धसांनी एकामागोमाग एक बीड परळीतील गुन्हेगारी प्रकरण बाहेर काढले. या आरोपामुळे आका आकाचा आका असा उल्लेख करत मुंडेंना जेरीस आणलं. पण मुंडे धस वादामागं वेगळंच धक्कादायक कारण समोर आल्याचं बोललं जात आहे. गेल्या दोन महिन्यांपासून पलटलेल्या पेटलेल्या भाजप आमदार सुरेश धस आणि मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या टोकाच्या वादापीठामागचं खरं कारण समोर आलं आहे. यात वाल्मिक कराडनं बीड जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या आष्टी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. तसेच या म्हातारा मतदारसंघात हा सुरेश धस यांचा बालेकिल्ला समजला जातो. याच मतदारसंघातून सुरेश धस यांना अनेकदा आमदारकी मिळाली आहे. पण याच मतदारसंघातलं वंजारी समाजाचं वाढतं प्राबल्य लक्षात घेऊन वाल्मिक कराडनं येथून निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. पण महायुती निवडणूक लढवण्याचा निर्णय झाल्यामुळे या मतदारसंघातून सुरेश धस यांना तिकीट मिळालं आणि धस हे मोठ्या मताधिक्यानं जिंकूनही आले. भाजप आमदार सुरेश धस यांच्या हाच राग मनात असल्याचं बोललं जात आहे. तसेच आष्टी मतदारसंघात सुरेश धस यांच्या पत्नीच्या नावानं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला असला तरी तो कराडच्या सांगण्यावरून झाला असल्याचा संशय धस यांना होता. म्हणून धस मुंडे वादानं टोक गाठला असल्याची मराठवाड्याच्या राजकारणात जोरदार चर्चा आहे. भाजप आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांची दोन वेळा गुप्त भेट झाल्याचे समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या भेटीनंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी धस आणि मुंडे यांच्यामध्ये काही दिवसात झालेल्या भेटीचं समर्थन केलं आहे. भेटीबाबत विचारलं असता अजित पवार संतापले आणि कोण कोणाला भेटायला भेटलं भेटला तर तुला काय वाईट वाटतं असा प्रतिसवाल त्यांनी पत्रकारांनी पत्रकारांना केला. तसेच सुरेश धस हे आमदार आहेत आणि या महाराष्ट्राला संशय संशयतराव यांची शिकवण आणि संस्कृतीपणा आहे. त्यामुळे कोणी कोणाला भेटलं तर त्यात काही वावग नसतं, कोणी कोणाचा दुश्मन नाही असेही पवार म्हणाले. आमची महायुती होण्यापूर्वी देखील चंद्रकांत पाटील यांना मी भेटायचो. आता आमची विचारधारणा एक झाली आहे. सुरेश धस यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत, त्यामुळे आजारी असल्याने धस हे धनंजय मुंडे यांना भेटायला गेले असतील. जर तुम्ही आजारी पडला तर सरकारी पत्र पत्रकार म्हणून माणुसकीच्या नात्याने तुम्हाला पण भेटायला येतात ना, असा सवाल त्यांनी पत्रकारांना केला.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.